Sankalp news Marathi, माध्यम विश्वसनीय पत्रकारितेचं. W W W dot Sankalp news dot co dot in.
नमस्कार, मी कस्तुरी. आपण पाहताय sankalp news marathi. सैनिक स्कूल प्रवेशाबाबत मार्गदर्शन करणारे आणि यशस्वीतेच्या बाबतीत राज्यात प्रथम असणारे इन्स्टिट्यूट म्हणजे I can training institute. आता ऑनलाईन, ऑफलाईन तसेच निवासी संकुल स्वरूपात I can training institute संचलित माऊली इन्स्टिट्यूटतर्फे आता ही सुविधा वाईमध्येही उपलब्ध आहे. देशमुख सरांच्या अनुभवसिद्ध मार्गदर्शनातून सातारा सैनिक स्कूलमध्ये प्रवेश मिळालेल्या यंदाच्या बॅचमधील ऐंशी टक्क्याहून अधिक विद्यार्थी I can training इन्स्टिट्यूटचेच आहेत. सैनिक स्कूलमधील प्रवेश ही बाब तशी खडतर आणि स्वप्नवतच, मात्र उज्ज्वल करिअरसाठी सैनिक स्कूल आणि सैनिक स्कूलमधील प्रवेशासाठी I can training institute हे समीकरण आता रूढ झाले आहे. सैनिक स्कूल प्रवेश परीक्षा, जवाहर नवोदय, राष्ट्रीय military school, scholarship, Olympiad, R I M C Dehradun, S P I Sambhajinagar, Manthan, M T S, B D S इत्यादी परीक्षांविषयी आणि इन्स्टिट्यूटच्या उत्तुंग भरारीविषयी पाहूयात sankalp news मराठीवर सविस्तर माहिती शैक्षणिक सातारा या आमच्या विशेष कार्यक्रमात.
सैनिक स्कूल प्रवेशासाठी मार्गदर्शन करणारे संपूर्ण देशात सातशे ते आठशे क्लासेस आहेत. मात्र प्रत्यक्षात यश मिळवून गुणवत्ता यादीत स्थान मिळवणारे सर्वाधिक विद्यार्थी हे I can training इन्स्टिट्यूटचेच आहेत. सातारा आणि चंद्रपूर या होमस्टेट सैनिक स्कूलमध्ये दोन हजार चोवीसच्या निवड परीक्षेच्या बॅचमध्ये प्रवेश मिळवलेले ऐंशी टक्के विद्यार्थी हे I can इन्स्टिट्यूटचेच आहेत. देवांश फाळके या सातारा शाखेच्या विद्यार्थ्याने तीनशेपैकी दोनशे नव्वद गुण मिळवून राज्यात प्रथम क्रमांक पटकावला असून मुलींमध्ये राज्यात प्रथम आलेली यशदा हिनं तीनशेपैकी दोनशे एकोणऐंशी गुण संपादन केलेले आहेत. याशिवाय याच इन्स्टिट्यूटच्या विद्यार्थ्यांनी ओबीसीमधून यश मिळवले आहे. एस सीमधून याच इन्स्टिट्यूटच्या विद्यार्थिनींनी राज्यात प्रथम क्रमांक मिळवले आहेत, तर डिफेन्समधून दुसरा आणि तिसरा क्रमांक प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांनी याच इन्स्टिट्यूटमधून शिक्षण घेतलेले आहे. I can training इन्स्टिट्यूटच्या अंश कदम याने डिफेन्समधून राज्यात प्रथम क्रमांक संपादन केला असून डिफेन्समधील दुसरा, तिसरा आणि पाचवा क्रमांक मिळवलेले विद्यार्थीसुद्धा याच इन्स्टिट्यूटचे आहेत. तर ओबीसीमधून दोनशे एकोणऐंशी गुण मिळवून विद्यार्थी टॉप थ्रीमध्ये आला आहे आणि एस सीमधून विद्यार्थ्याने राज्यात द्वितीय क्रमांक पटकावला आहे. याशिवाय चंद्रपूर सैनिक स्कूलमध्ये प्रवेश मिळवलेले आणि राज्यात टॉप आलेले सर्वात जास्त विद्यार्थी I can training इन्स्टिट्यूटचेच आहेत. तर तिथं प्रवेश मिळवलेले ऐंशी टक्केपेक्षा ज्या अधिक विद्यार्थी याच इन्स्टिट्यूटचे असल्याचा अभिमान वाटतो, असे या इन्स्टिट्यूटच्या संचालकांनी म्हटले आहे.
वाईतील I can training institute संचलित माऊली इन्स्टिट्यूटमध्ये प्रवेश मिळवून आपल्या पाल्याचा सैनिक स्कूलमध्ये प्रवेश व्हावा आणि त्याचे भवितव्य आणि करिअर उज्ज्वल ठरावे यासाठी पालकांनी अवश्य संपर्क साधावा. या इन्स्टिट्यूटमधील निवासी संकुलाचा दैनंदिन दिनक्रम पाहता सकाळी लवकर उठून विद्यार्थ्यांना व्यायाम करून शरीर संपदा बळकट करण्याबाबत व्यायाम प्रकार आणि प्रात्यक्षिके करून घेतली जातात. याशिवाय सैनिक स्कूलमध्ये भरती होईलच अशा पद्धतीने त्यांच्याकडून बौद्धिक आणि शारीरिक मेहनतही करून घेतली जाते. या अकॅडमीत येणारा विद्यार्थी सैनिक स्कूल, राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी, आर्मी, नेव्ही, वायुदल यामध्ये भरती होऊन तेथील वातावरणात प्रगती करेल अशा रीतीने त्यांची तयारी करून घेतली जाते. त्यांच्या आहार, विहार आणि संस्कारांबाबत अकॅडमी विशेष लक्ष देते. उच्च दर्जाचा पोषक तत्वे असलेला आहार नाश्ता आणि जेवणात देण्यात येतो. इन्स्टिट्यूटमध्ये कोणतीही कमी ठेवली जात नाही. उच्चपदस्थ अधिकारी होण्याच्या दृष्टीने विद्यार्थ्यांची बौद्धिक आणि शारीरिक तयारी करून घेण्यात अकॅडमीतील संचालक आणि तज्ज्ञ प्रशिक्षक मंडळी आग्रही असतात. विद्यार्थ्यांची करिअरच्या दृष्टीने उत्तम जडणघडण होत असल्याने या इन्स्टिट्यूटमध्ये राज्यभरातून ठिकठिकाणचे विद्यार्थी ॲडमिशन घेत असतात. त्यांच्या सर्व आशा अपेक्षा यांची फलश्रुती होत असल्याने या अकॅडमीचा सर्वत्र नावलौकिक आहे. इतरत्र आढळणारा भपकेबाजपणा या इन्स्टिट्यूटमध्ये कुठेही नसतो. विद्यार्थ्यांची जडणघडण आणि पालकांचा विश्वास सार्थ ठरवण्यात या संस्थेच्या यशाचा आलेख दरवर्षी वृद्धिंगत होत आहे. मुलांचा कल आणि करिअरची संधी यांचा समतोल साधून मार्गदर्शन करणारी ही इन्स्टिट्यूट म्हणूनच संपूर्ण राज्यभरात सुप्रसिद्ध झाली आहे. पाहूयात या इन्स्टिट्यूटच्या गौरवशाली आणि यशस्वी परंपरेविषयी अधिक माहिती. तसंच I can training institute संचलित माऊली इन्स्टिट्यूट वाई शाखेच्या गुणवंत विद्यार्थ्यांच्या बोलक्या प्रतिक्रिया आणि संचालिका सौ संगीता मुके मॅडम यांचं अनमोल मार्गदर्शन.
My name is Arnav Manik Daigode. First of all, I would like to respect our honorable principal Muke Madam for giving me this opportunity to say few words. I like English subject because English is the global language in the world. The English teacher teaches us English very nice and he clears our doubt day by day. I like English lecture because the English is the very important language in the our future. My success career is up, is on my Muke ma'am because he she is the best teacher in the I Can Training Institute. Why? She teach she She helps us in our doubts. Thank you.
Hello, myself Aniruddha Suresh Gaikwad. I am studying in I Can Training Institute Residential Unit at Wai. I am I come here for preparation of Sainik School entrance exam and I am sure I will crack this exam. Among all subjects, I like mathematics subject very much because it is the pillar of the education and it is the interesting subject. Our teacher teaches us maths in deep, each and every question in deep, and also if we have doubt, they teaches us until we understand. I am thankful to Muke madam to, to give me this opportunity to speak here, and I am also I am lucky to join I Can Training Institute.
Myself Arya Rohit Nimbalkar. I am from Lonand. Now I am studying in I Can Training Institute Residential Wai. Today I am going to speak uh, some few words about G K. I like G K subject because our teacher teaches us uh, G K subject very nicely and clear our doubt very easily and gives tricks, uh, gives trick how to learn the questions of G K. And for this reason I like G K subject and I am lucky for uh, this to take admission in I Can Training Institute Wai. Thank you.
My name is Ayush Sachin Pawar. I am in fifth standard. I come from Sangli. I come in I Can Training Institute for the preparation of Sainik School entrance.
Hello, my name is Ovi Praful Pawar. I am from Pune. I am studying now in uh, I Can Training Institute, a residential unit at Wai, for preparation of Sainik School entrance exam. Among all subjects, I am going to tell my opi- opinion about maths. Maths is prior subject in Sainik School. Uh, when we were come here, m- ba- our basic was not clear, but the teacher teaches us and uh, clear our all doubts. I am sure I will crack this time thi- in this year my, our Sainik School exam.
Good afternoon. Myself Kavya Narayan Chaudhary. I am from Ratnagiri. I am studying now in I Can Training I Can Training Residential Unit at Wai for preparation of Sainik School entrance exam.
Hello everyone, myself Akshara Ganesh Solse, working as a maths teacher in I Can Training Institute residential unit at Wai. Here the students are more brilliant and following all the instructions whichever we give them and uh, progressing day by day.
And progressing day by day.
My main uh, focus to st- teach them maths very deeply, making their all concepts very clear till they be confident about that all concepts and uh, motivate them. Uh, we all the staff from I Can Institute motivating all the students for the, their examination, and our main focus is that the maximum number of the student from Wai branch should crack the examinations like uh, Sainik School, uh, Army and N D A exams.
नमस्कार, मी संगीता मुके, I can training institute Wai franchise.
अ, इथे रेसिडेन्शियल युनिट आम्ही दोन वर्ष झाले सुरू केलेलं आहे. या दरवर्षी प्रगतीचा आलेख वाढतच आहे. आमच्या इथे सर्व प्रकारच्या सोयीसुविधांयुक्त रेसिडेन्शियलमध्ये राबवल्या जातात, सर्व सोयी राबवल्या जातात. त्यासाठी आम्ही मुलांना सकाळी लवकर उठवतो, जॉगिंगला नेतो, वॉकला एक दीड ते दोन किलोमीटर वॉकला घेऊन जातो. ते झाल्यानंतर आम्ही फिजिकल एक्झरसाईज सर्व प्रकारचे घेतो. त्यात सूर्यनमस्कार, मेडिटेशन, नॉकनीचे गॅप, सर्व प्रकारचे व्यायाम आम्ही घेतो तिथे. ते झाल्यानंतर त्यांचं डेली रुटीन संपलं की <clears throat> नाश्ता होतो. नाश्त्यामध्ये सर्व प्रकारचा आहार दिला जातो. या आहारात सर्व प्रकारचे कडधान्य, सगळा संतुलित आहार, डाएट बॅलन्स केला जातो. ते झाल्यानंतर लेक्चर्स असेंब्ली होते. असेंब्ली झाली की लेक्चर्स सुरू होतात. Up to lectures one one A एमपर्यंत असतात, one P after one P एमपर्यंत. After that lunch होतो. लंचमध्ये सर्व प्रकारचा आहार दिला जातो आणि त्यानंतर ते तीन वा दोन वाजता पुन्हा लेक्चर सुरू होतात. ते लेक्चर संध्याकाळी पा चार वाजेपर्यंत. चार वाजता त्यांना नाश्ता दिला जातो. चार ते पाच सहा त्यांचा गेम पिरियड राहतो. आफ्टर गेम पिरियड पुन्हा लेक्चर सुरू होतात आठ वाजेपर्यंत. आठ वाजता त्यांचं रात्रीचं डिनर होतं. नऊ वाजता doubt session plus homework session, असं ह्या पद्धतीनं सर्व वर्कआउट केले जाते दिवसभरासाठीचे. हे करत असताना आमचा सगळा टीचर स्टाफ पूर्णपणे जीव ओतून प्रयत्न करत असतो की स सर्व मुलांना सर्व विषय पूर्णपणे समजले जावेत आणि व जास्तीत जास्त मुलं सैनिक स्कूल एंट्रन्स एक्झाम क्रॅक करावीत, यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्नशील असतो. मुलांच्या आरोग्यासाठी आम्ही सर्व प्रकारची <clears throat> काळजी घेतो. आमचा वर्किंग स्टाफ असेल, सगळे लोक सह सर्व मुलांची आपुलकीनं स्वतःची समजून काळजी घेतात आणि इथे सर्व प्रकारचे फॅसिलिटी उपलब्ध केल्या जातात. मला thanks म्हणेन मी देशमुख सरांचे की त्यांनी मला ही संधी दिली I can training इन्स्टिट्यूटच्या मार्फत इथं सर्व काम करण्याची आणि इथे मी जे करते त्यासाठी व माझा जास्तीत जास्त प्रयत्न असेल, माझ्या युनिटचा प्रयत्न असेल की सा सैनिक स्कूलसाठी जास्तीत जास्त मुलं इथं ती एंट्रन्स एक्झाम क्रॅक करावीत. Thanks.